मग शिवाजी राजांना उतरावं लागलं. आता हा येत येणार नाही, पण फार जवळ गेलं की हा कोथळा बाहेर काढतोय, शाहिस्ता खानाला माहीत असल्याकारणानं तो जायला तयार नव्हता. शेवटी शिवाजी राजा आले. मगाशी मी तुम्हाला एक जस्ट इन टाईम एक कॉन्सेप्ट सांगितला की शिवाजी राजांनी या पुण्यात त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक घुसवले. कुठं पाच असतील, दहा असतील, त्या बाजूने आले असतील, कुठल्याही बाजूने आले, पण सगळे लोक आयत्या वेळेला हे ते एकत्र त्या लाल महालाच्या तिथं आले आणि मग पुढचा कार्यक्रम महाराजांनी उरकला. तो सगळा ती फार गंमतच आहे सगळी शाहिस्ता खानाची. परंतु त्यांनी स्वतः शिवाजीराजे तिथपर्यंत गेले. केवढं मोठं उदाहरण आहे त्याच्यातलं. नाही तर हल्ली असं नाही, हा तुम्ही जाऊन लढा मी सांभाळतो इथं कपडे, तसलाच प्रकार नाही आहे. स्वतः गेला माणूस तो. आणि याच्याचमुळे शिवाजीराजांचं नाव की इत-, म्हणजे अफवा इतक्या पसरल्या की हा माणूस एका वेळेला अनेक ठिकाणी असतो, हा गुप्त होतो, हा पक्षासारखा उडून जातो, अशा सगळ्या त्यात अफवा तशाच ठेवल्या होत्या शिवाजीराजांनी. त्या काही कुठं काउंटर करायचा त्यांनी कधी प्रयत्न केला नाही.